नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 23 जुलै 2025. काल गलतीने माझ्याकडून 22ला 12 असं म्हणण्यात आलं होतं. काही हरकत नाही, कधी कधी काय होतं, चष्म्याला सुद्धा या ठिकाणी आंधळेपणा येत असतो. ठीक आहे, <laughs> काही हरकत नाही. नवीन असताल चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अलीकडेच आंतरराष्ट्रीय चंद्र दिवस म्हणून केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, 20 जुलैला आपण दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो इंटरनॅशनल मून डे, आंतरराष्ट्रीय चंद्र दिवस म्हणून आपण साजरा करतो. काही वेळेस हा प्रश्न एक्झामला विचारण्यात आलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ सावकाश प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पहलगाम हल्ल्यासाठी अमेरिकेने अलीकडेच कोणत्या संघटनेला दहशतवादी संघटना, टेररिस्ट ऑर्गनायझेशन म्हणून या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे, घोषित केलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिला जो काही आहे त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, the resistance front असं या ठिकाणी त्या टेररिस्ट ग्रुपचं नाव आहे, टेररिस्ट ऑर्गनायझेशन आहे, त्याला या ठिकाणी दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेलं आहे. मला फक्त कमेंट करून सांगा, हा जो काही भ्याड हल्ला करण्यात आला होता पहलगामचा आपल्या ठिकाणी, बरोबर, तो केव्हा झाला होता, त्याची डेट या ठिकाणी कदाचित एक्झाममध्ये विचारली जाऊ शकते, कारण की तो या ठिकाणी मुद्दा अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाचा होता आपल्या प्यारा भारताच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, मला फक्त त्याची डेट या ठिकाणी तुम्हाला कमेंट करून सांगायची आहे. ठीक आहे, पाहूया या ठिकाणी जे काही USA आहे त्यांनी जे काही डिक्लेअर केलेलं आहे यांना या ठिकाणी टेररिस्ट ऑर्गनायझेशन म्हणून, तर USA बद्दल 2-3 गोष्टी लक्षात ठेवा. अध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प, 47व्या क्रमांकाचे या ठिकाणी वर्तमानमधील अध्यक्ष आहेत. राजधानी आहे अमेरिकेची वॉशिंग्टन आणि चलन वापरलं जातं डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. सिम्बेक्स नावाचा एक एक्झरसाइज आहे, युद्ध सराव आहे. 2025 मधील हे जे काही युद्ध सराव आहे ते भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला हा युद्ध सराव आहे किंवा ही एक्झरसाइज आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सिंगापूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आणि सिंगापूर या दोन देशाच्या अंतर्गत आयोजित करण्यात येणारा हा सराव आहे ज्याचं नाव आहे सिम्बेक्स युद्ध सराव. 2025 मध्ये कोणत्या प्रकारची आवृत्ती आहे? तर 32व्या क्रमांकाची आवृत्ती आहे. कोणत्या प्रकारचा हा सराव आहे? तर नौदल सराव आहे. आणि कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर सिंगापूर ठिकाणी होणार आहे. बऱ्याच वेळेला आजकाल तुम्ही ऑब्झर्व करा, एक्झाममध्ये तुम्हाला या ठिकाणी हे जे काही एक्झरसाइज असतात, युद्ध सराव असतात, याच्यावरती रिपीटेडली क्वेश्चन्स विचारले जात आहेत. लगेच आपण काय करूया, भारतासोबत अन्य देशांच्या असलेल्या ज्या काही वेगवेगळ्या एक्झरसाइज आहेत, युद्ध सराव आहेत, त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, तुम्ही केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, खंजर सराव आहे किर्गिस्तान आणि भारत दरम्यान. संप्रीती आणि बोंगो सागर सराव आहे बांगलादेशासोबत. धर्मा गार्डियन आहे जपानसोबत. डस्टलिक सराव आहे उझबेकिस्तानसोबत. लमितये सराव आहे सेशेल्स देशासोबत. वरुणा आणि गरुडा सराव आहे या ठिकाणी फ्रान्स देशासोबत. खान क्वेस्ट आहे मंगोलिया देशासोबत. ईस्टर्न ब्रिज आणि नसीम अल बहर आहे ओमान देशासोबत आणि स्लिनेक्स सराव आहे श्रीलंका देशासोबत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. दरवर्षी या ठिकाणी आपण लोकमान्य टिळक यांची जयंती केव्हा साजरी करीत असतो? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आजच्या दिवशी 23 जुलैला आपण दरवर्षी या ठिकाणी 23 जुलैला आपण दरवर्षी लोकमान्य टिळक यांची जयंती साजरी करीत असतो. लक्षात घ्या, यांचा जन्म झाला होता 23 जुलै 1856ला रत्नागिरीमध्ये आणि यांचं निधन झालं आहे 1 ऑगस्ट 1920ला, जेव्हा वय वर्ष त्यांचं 64 होतं, मुंबईमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये काय विचारलं जातं, लोकमान्य टिळक यांचं पूर्ण नाव काय आहे ते लिहून घ्या, केशव गंगाधर टिळक असं त्यांचं पूर्ण नाव आहे. ठीक आहे, महत्त्वाचा दिवस आहे, महत्त्वाच्या व्यक्तींची जयंती आहे. ठीक आहे, प्रश्न काय आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, CA दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि SBI स्थापना दिवस. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे 2025 मध्ये 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते देश हे ICCचे नवीन सदस्य देश बनलेले आहेत, मेंबर कंट्रीज या ठिकाणी झालेले आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, both of the above, वरील दोन्ही. कोणकोणते? पर्याय क्रमांक ए तिमोर नावाचा देश आणि पर्याय क्रमांक बी झांबिया नावाचा देश. हे दोन देश या ठिकाणी ICCचे नवीन मेंबर कंट्रीज या ठिकाणी झालेले आहेत, सदस्य देश या ठिकाणी झालेले आहेत. कशाचे? ICCचे. तर ICC बद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. ICC फुल फॉर्म आहे इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद. स्थापना झाली 15 जून 1909ला. अध्यक्ष आहेत जय शाह, उपाध्यक्ष आहेत इम्रान ख्वाजा, महाव्यवस्थापक आहेत वसीम खान, CEO आहेत संजोग गुप्ता आणि मुख्यालय आहे दुबई UAE या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, बुद्धिबळ विश्वचषक, ज्याला आपण म्हणता येईल चेस वर्ल्ड कप 2025चं जे काही संस्करण आहे ते कोणत्या देशामध्ये आयोजित होणार आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपल्या भारतामध्ये या ठिकाणी 30 ऑक्टोबर 2025 ते 27 नोव्हेंबर 2025 या काळामध्ये या ठिकाणी 2025चं चेस वर्ल्ड कप 2025 बुद्धिबळ विश्वचषक 2025 हे या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात येणार आहे. ठीक आहे, आपण एक सेपरेट व्हिडिओ तयार करू लवकरच, ज्याच्यामध्ये 2025मध्ये जेवढेही महत्त्वाच्या महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत त्याच्यावरती या ठिकाणी आपण एक या ठिकाणी सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHOने अलीकडेच कोणत्या देशाला अधिकृतपणे ऑफिशियली ट्रॅकोमा मुक्त देश म्हणून घोषित केलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सेनेगल नावाचा देश आहे तो या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आफ्रिकन प्रदेशातील हा देश आहे, त्याला या ठिकाणी WHOने अधिकृतपणे ट्रॅकोमा मुक्त देश म्हणून घोषित केलेला आहे. ही कामगिरी करणारा WHOच्या आफ्रिकन प्रदेशातील 9व्या क्रमांकाचा हा देश बनला आहे. ट्रॅकोमा म्हणजे नेमकं काय तर लिहून घ्या, ट्रॅकोमा हा क्लॅमिडिया ट्रॅकोमॅटिस या जीवाणूमुळे होणारा डोळ्यांचा जुनाट संसर्गजन्य रोग आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी फिरवून देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोणी डिक्लेअर केलेला आहे या ठिकाणी ट्रॅकोमा मुक्त? तर WHOने. तर WHO बद्दल चर्चा करूया. फुल फॉर्म आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संस्था मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली 7 एप्रिल 1948ला. मुख्यालय आहे जेनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत तेद्रोस ॲधॅनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन आणि मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार. पाहूया पुढचा प्रश्न, दरवर्षी कोणता दिवस आता शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिवस साजरा करण्याचा नुकताच निर्णय घेण्यात आलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कालच्याच दिवशी 22 जुलैला आपण या ठिकाणी दरवर्षी पहा, याला अंडरलाईन करून ठेवा किंवा स्टार मार्क करून ठेवा, हा प्रश्न विचारला जाणार. शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने कोणत्या राज्यामध्ये स्थित लुंगफुन रोपुईला राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मिझोरम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मिझोरम या राज्यामध्ये असलेल्या लुंगफुन रोपुईला राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. कोणत्या विभागाने? भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने. ठीक आहे, मिझोरम ज्या राज्याची स्थापना 20 फेब्रुवारी 1987ला झाली. मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा, राज्यपाल आहेत VK Singh आणि राजधानी आहे ऐजवाल. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुरलेन आणि ब्लू माउंटेन आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सेरलुई आणि तुई रियाल. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील इस्लामपूरचे नाव बदलून ईश्वरपूर असं या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्यातील इस्लामपूर या ठिकाणाचं नाव बदलून ईश्वरपूर असं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. लगेच लेटेस्ट बाकीचे जे काही नवनवीन या ठिकाणी नामकरण करण्यात आलेलं आहे वेगवेगळ्या ठिकाणांचं, त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. खुलताबादचं नवीन नामकरण करण्यात आलं रत्नापूर. बेंगलोर सिटी युनिव्हर्सिटीचं नाव बदलून या ठिकाणी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावावर ठेवण्यात आलं. सुलतानगंज रेल्वे स्टेशनचं नाव बदलून अज गैबीनाथ धाम असं ठेवण्यात आलं. अयोध्या रेल्वे स्टेशनचं नाव बदलून अयोध्या धाम जंक्शन ठेवण्यात आलं. S-400चं नाव बदलून सुदर्शन ठेवण्यात आलं. पोर्ट ब्लेअरचं नाव बदलून श्री विजयपुरम ठेवण्यात आलं. केरळ केरळम ठेवण्यात आलं. अहमदनगर अहिल्यानगर असं ठेवण्यात आलं. तर इस्लामपूर ईश्वरपूर असं या ठिकाणी नामकरण करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या IITने भारतातील सर्वात हलकी व्हीलचेअर YD1 ही लॉन्च या ठिकाणी केलेली आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, IIT मद्रासने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो इंडियाज लाईटेस्ट व्हीलचेअर असं म्हटलं तरी काय हरकत नाही. क्लिअर? भारतातील सर्वात हलकी व्हीलचेअर YD1 असं या ठिकाणी त्याचं नाव आहे, ती या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. ही व्हीलचेअर दैनंदिन कामासाठी व्हीलचेअरवर अवलंबून असलेल्या वापरकर्त्यांसाठी वैयक्तिक आराम, पोर्टेबिलिटी आणि स्वातंत्र्याचे आश्वासन देतं. पुढचा प्रश्न, शशीधर जगदीशन हे 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये फायनान्शियल इयरमध्ये भारतातील सर्वाधिक पगार घेणारे बँकर बनलेले आहेत, तर ते कोणत्या बँकेशी संबंधित आहेत? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, HDFC bank हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर HDFC बँकेसोबत या ठिकाणी ते आहेत संबंधित. एकूण पगार 12 कोटी रुपयांपेक्षा त्यांचा जास्त आहे, जो मागील वर्षाच्या तुलनेमध्ये 12% त्याच्यामध्ये इन्क्रीमेंट आहे. ही देखील गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. शेवटचा प्रश्न, कोणत्या देशाने चौथा बिमस्टेक आपत्ती व्यवस्थापन सराव 2025 व्हर्च्युअल पद्धतीने आयोजित केला होता? तर पर्याय क्रमांक ए, भारताने या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा बिमस्टेक आपत्ती व्यवस्थापन सराव हा व्हर्च्युअली म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने आयोजित केलेला होता. बिमस्टेक फुल फॉर्म आहे Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation. मराठीमध्ये म्हणता येईल बहुक्षेत्रीय तांत्रिक आणि आर्थिक सहकार्यासाठी बंगालचा उपसागर उपक्रम. या सरावामध्ये चक्रीवादळ आणि पुरांसाठी प्रादेशिक तयारी सुधारणे याच्यावरती या ठिकाणी भर देण्यात आलेला होता. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, जगदीप धनखड यांनी भारताचे कितवे उपराष्ट्रपती म्हणून नुकतेच या ठिकाणी कामकाज या ठिकाणी सोडलेलं आहे किंवा त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे? नुकताच त्यांनी या ठिकाणी रेझिग्नेशन, राजीनामा दिलेला आहे. 12व्या क्रमांकाचे ते उपराष्ट्रपती म्हणून कामकाज करत होते, 13व्या क्रमांकाचे, 14व्या क्रमांकाचे की 15व्या क्रमांकाचे? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, चुकलं असेल तर करेक्शन करून घेणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, CA दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि SBI स्थापना दिवस. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे 2025 मध्ये 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?